मी प्राध्यापक प्रभाकर जावळे. माझं मूळ गाव सारोळा मांडवा, तालुका कळंब. तिथं माझं बालपण गेलं. त्याचप्रमाणे माझा आजोळ हिंगणी, तालुका बीड, जिल्हा बीड. हे माझ्या वडिलांचं आजोळ खरं म्हणजे. तिथं आमचं बालपण गेलं, तिथं माझा जन्म झाला खरं तर. आणि तिथं दोन इयत्ता दुसरीपर्यंत प्राथमिक शिक्षण मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझे वडील डोळ्यानं आंधळे होते. कधी कधी त्यांना ते त्यावेळची परिस्थिती मग त्यांना भीक मागायला लावायची आणि ते एक तारी वगैरे वा वा वाजवून ते त्यांना मी घेऊन जायचो दारोदारी आणि ते भीक मागून आम्हाला खाऊ घालायचे. पण त्याच्यानंतर आई थोडीफार काम करायची, श लोकांच्या शेतामध्ये मजुरीनं काम करायची. <clears throat> तिनं आम्हाला बऱ्यापैकी जगवलं होतं, पालनपोषण आमचं केलं. त्याचबरोबर अशातच माझे वडील मी इयत्ता दुसरीत असतानाच वारले. म्हणजे साधारणतः वय माझं त्यावेळेला सात आठ वर्षाचं असेल. तर अशा वयात मी माझ्या आईची जबाब आईनं माझी जबाबदारी घेतली. त्याचबरोबर माझा एक थोरला भाऊ खंडू जावळे म्हणून होते, त्यांचं शिक्षण चालू होतं. ते चौसाळ्याला शिक्षण घेत होते, चौसाळा तालुका बीड. आणि तिथं ते बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण घेत होते. दरम्यान ते काही कारणास्तव बीडला पण गेले. आणि त्याच्यानंतर <clears throat> मग माझं हळूहळू शिक्षण तिथून सुरू असतानाच माझे मामा हिवऱ्याला राहत होते, हिवरा तालुका भूमी येथे. त्यांना वाटलं की आपली बहीण आता उघडी पडलेली आहे, मग त्यांना आपल्या जवळ त्यांना आम्हाला बोलावलं. तिथं आम्ही गेलो लहानपणी. तिथं पण माझी शाळा सुरू ठेवली आईनं आणि माझ्या मामाने. त्यांच्याच घरी राहत होतो आम्ही, जे काही मिळेल तेच खात होतो. आणि माझ्या भावाचं शिक्षण तेवढं चालूच होतो, पण आपल्या परिस्थिती जाणीव ठेवून तो होता. त्याच्यामुळं त्याचं आपलं शिक्षण त्यांना वसतिगृहामध्ये राहता थोडीफार शिष्यवृत्ती मिळत होती त्यावेळेला, तर त्या त्याच्यावर त्याची गुजराण चालायची. तो क कसा तरी सातवी पास झाला. त्याच्यानंतर तो सातवी पास झाल्यानंतर जे आता मी सुरुवातीला सांगितलं की माझं गाव सारोळा मांडवा म्हणून, तर त्या गावामध्ये त्याला शिपायाची नोकरी लागली माझ्या भावाला, की ज्याचा बेसिक दोन रुपयांनी महागाई सात रुपये, म्हणजे एकूण पगार नऊ रुपये होता. पण तो सरकारी असल्यामुळं आम्हाला वाटलं चला बुवा आपण आता त्यांना ते स्वीकारा, बाहेर कुठं फिरण्यापेक्षा आज ना उद्या पगार वाढेल, या अर्थानं आम्ही तिथं मग त्या हिवऱ्यावरून त्या सारोळाला गेलो. ते करता त्या सारोळाला तिथं पण आम्ही त्या आमच्या आईनं तिथं सगळ्यांच्या ओळखी पाळखी हळूहळू होत मजुरी करत, त्याचबरोबर थोडीशी आई आमची उगीचच तिला काय दैविषयक असल्यामुळं दैवीशक्ती असल्यामुळं ती मा माझ्या अंगात काही देव आहे अमुक आहे तशी करायची. आणि लोकांचे काही काही दुखत असेल, काही खुपत असेल तर ते त्यांच्याकडे तिच्याकडे यायचे आणि ती आपलं ती काय चुलीतला अंगारा वगैरे राख लावून ते दुरुस्त झालं असं सांगायचे. आणि ते बी लोकं त्या झालं बा आमचं सर्व तुझ्यामुळं झालं. मग ते थोडंफार पसाभर ज्वारी काय तर काहीतरी देत असत तिला, त्याच्यावर आमची गुजराण चालत होती. आणि दरम्यान माझ्या भावाचं शिक्षण पण बंद पडलं. त्याच्यानंतर तिथं मग आम्ही कुणाची शेती बटेनं कर, कुणाची वर ज्वारी उपटायला घे, माझी आई आणि माझे भाऊ आणि मी त्यांच्याबरोबर मदतीला असे. आणि शिवाय माझा भाऊ प्रत्यक्षात त्या शा शाळा झाडण्याचं काम जे होतं ते मीच करत होतो. तिथं शाळा सारवावं लागायची त्यावेळेला शेणानं, तर शेण वगैरे गोळा करून मी आठवड्याला आम्ही मी आणि माझी आई ती शाळा सारवायचो. आणि ते <clears throat> तिथून मग त्या आमच्या त्या गावाला क त्या शाळेचं केंद्र जे होतं ते केंद्र इकडं लिंगी पिंपळगाव म्हणून होतं. त्या लिंगी पिंपळगावात त्या शाळेचा काही टप्पा टपाल असेल किंवा काही अहवाल असेल तर तो अहवाल मी घेऊन तिथं सुपूर्द करायचो. आणि त्याच्यानंतर मी चौथीपर्यंत तिथंच शिकलो त्या सारोळा मांडव्यामध्ये. तिथं जरा जरा बऱ्यापैकी मार्क्स मिळाले. मग मग तिथं पाचवीला शाळा नव्हती पुढं, म्हणून मग जवळच पारा नावाचं गाव आहे, पारा तालुका कळंब, तर तिथं माझं मिलिंद विद्यालय पारा म्हणून एक संस्था होती, त्या संस्थेमध्ये माझं शिक्षण झालं. आणि तिथं पाचवी ते नववीपर्यंत मी अगदी सुरू सुरुवातीपासूनच प पहिल्या रँकनं पास व्हायचो. त्याच्यामुळे थोडी प्रेरणा मिळायची, चेअरअप व्हायचो. आणि मग नेमकं मी नववीला गेलो, ज्या म्हणजे दहावीला गेलो, तर त्या दहावीला गेल्यानंतर त्या शाळेची मान्यता घेतली. कारण त्या संस्थेचे संचालक जे ते संस्थापक, त्यांनी काही शिक्षकांचा पगार केला नाही, त्यामुळे शासनाने त्या संस्थेची मान्यता काढून घेतली. दरम्यान मग मला मा शिक्षणाची ओढ असल्यामुळं आणि माझ्या आईनं पण ती तीव्र तिची इच्छा असल्यामुळं तिनं मला बनसारोळात तालुका बीड, तालुका केज, जिल्हा बीड येथे महाराष्ट्र विद्यालय बनेश्वर महाराष्ट्र बनेश्वर संस्थेचं महाराष्ट्र विद्यालय येथे पाठवलं. ती संस्था होते बापूसाहेब काळदाते, त्यांचे बंधू काळदाते या यांचे होते, त्यांना आम्ही दादा म्हणायचो. ती संस्था इतकी चांगली होती, त्या म्हणजे व वसतिगृहयुक्त ती शाळा होती, जेवण वगैरे चांगलं असायचं. त्या शाळेतही माझ्या पहिल्यांदा त्यांनी प्रवेश देताना इंटरव्ह्यू घेतला. त्या इंटरव्ह्यूमध्ये वेगवेगळे मला इंग्रजीचे स्पेलिंग वगैरे विचारले, काही वाक्य विचारली, त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालो आणि मला प्रवेश तशा रीतीने त्या कसोटीवर दिला. मग मग तिथेही मग मी प्र प्रिलिमिनरी एक्झाम म्हणा किंवा सहामाही एक्झाम म्हणा, ते वार्षिक परीक्षेतसुद्धा माझा तिथं केंद्रात पहिला नंबर आला. मग त्याच्यानंतर मला मिलिंद विद्यालय, मिलिंद विज्ञान महाविद्यालय औरंगाबादला तिथं प्रवेश घ्यावा लागला. कारण त्यावेळेला बरेचसे आमचे मागासवर्गीय विद्यार्थी त्या कॉलेजला शिकत असत आणि ते एक आकर्षण होतं आमच्यासाठी आणि प्रेरणास्थान पण होतं. त्याच्यामुळं आम्ही तिथं प्रवेश घेतला. पण दुर्दैव असं की मला तिथं काही जमलं नाही, तिथं मी आजारी पडलो आणि मग नाईलाजानं मी त्या पी you see science हा जो वर्ग होता त्या वर्गाला माझे दोन तीन विषय गेले. मला असं वाटलं की आपल्याला अपयश आलं, आपण आता ह्या ह्या शाखेला राहायचं नाही. मग ते वर्ष वाया जाऊ नये म्हणून त्या माझा मामा त्यावेळेला हिवऱ्याहून गोलेगावला राहायला आले होते, गोलेगाव कागदी येथे. मग त्यांनी मला तिथं मी त्यां माझ्या आईनं तिथं मला ठेवलं आणि वाशी ते गोलेगाव, वाशीला माझं कॉलेज होतं, वाशी ते गोलेगाव असं मी ये जा करून P U C first year, second year, third year चार वर्षे तिथं काढली. दरम्यान <clears throat> इकडं भावालाही थोडंसं प्रमोशन मिळालं, स पगार वाढ झाला आणि त्याची बदली त्या जागजी उ जिल्हा उस तालुका उस्मानाबाद येथे झाली. तर त्याला पगार जरा बऱ्यापैकी मिळायला लागला. दरम्यान त्याचे लग्न मामानेच करून दिलं होतं आमच्या त्या शेजा त्यांच्या चुलत भावाची बहीण आमची आमची भावजय आमच्या नातेवाईकापैकीच आहे. <clears throat> तर त्याचं हळूहळू संसार चालला बसलेला होता. मी इकडे बी ए झालो. बी ए झालो की ज्या ज्यावेळेला शेवटचा पेपर होता त्यावेळेला आता तिथून मी जाणार, त्या गोलेगावात राहू शकत नव्हतो, कारण पुढं शिक्षण होतं ब वाशीला, मला कुठेतरी बाहेरगावी जावं लागणार होतं. तर त्या आमच्या आत्ता असणाऱ्या बायकोचा म आजोबा तिथं राहायला होता. तो त्यानं त्या आमच्या सासऱ्याला त्याच्या कानात ब भरलं की बाबा हे पोरगं एकदा बाहेर गेलं, हे काय आपल्याला हाती लागायचं नाही, तर आपली पोरगी त्याला द्यायचं आहे, तर तू आत्ताच त्याचं लग्नाचं उरक बघ. मग नाईलाजानं मला तिथं बी एचा पेपर देऊन आलो, बी ए फायनलचा, की मला तिथं लग्नाला बसवलं. चार पाच दिवसाची हळदी वगैरे तो कार्यक्रम झाला, लग्नात झाला, अगदी छोट्या पद्धतीनं लग्न झालं ते त्यावेळच्या काळात आणि हिंदू पद्धतीनं झालं.
तर असं हे तिथून मग माझ्या भावाची बदली झाली, त्या जाग जाग देऊन तो राहायला गेला मुरुडला. मग तिथं लग्न झाल्यानंतर आता बायकोला पण मी काय केलं, त्या मुरुडला ठेवलं आणि मला पुढं शिकायचं होतं. एम एसाठी मी ॲडमिशन ल लातूरला गेलो, Dayanand college Latur, M A. लग्न झाल्यानंतर तिथून माझ्या बायकोला डबा वगैरे द्यायचा त्या एस टीमध्ये आणि मग तो खायचो आम्ही. आणि तिथं मग माझं ते एम एपर्यंत शिक्षण झालं. एम एपर्यंत झाल्यानंतर मग नंतर नोकरी शोधत होतोच मी. इथं माझे गुरु असणारे इंगळे सर बी इथं वाशी कॉलेजचे असणारे प्राचार्य, जाता जाता कुठेतरी त्या देवकृ देवरुखला, कोकणातील देवरुख आहे, त्या देवरुखचा मला इंटरव्ह्यूचा कॉल आला होता. जाता जाताना विचारलं, सर मी असं असं चाललो आहे. अरे ते म्हणले नको जाऊ तू, मला तू हवा आहेस, कारण त्यांना मी माहीत होतो, म्हणजे परिचित असल्यामुळं तू जाऊ नको, तू मी तुला इथंच नोकरी देतो म्हणून. तिथंच त्यांनी काय केलं की माझ्यासाठी तिथे एकजण अगोदरच तास बे तासिका बेसिसवर काम करत होता. तर तासिका बेसिसवरच्या कामा त्याला लिहून घेतलं त्याच्याकडून की मला हे जादा काम आहे, मला नको आहे म्हणून. आणि मग ती जागा रिकामी केली. जागा रिकामी केल्यानंतर मला त्यांनी अर्ज वगैरे करायला संस्थेत संस्थेत अर्ज केल्यानंतर <clears throat> तिथे मी जायचो, याजारा घालायचो. तर ते ते स्वतः म्हणायचे जा विचार, इंटरव्ह्यूचे कॉल कधी देता म्हणून. तिथे गेले की तिथं संस्थेचा तेवढा थोडा दरारा वेगळा होता, <clears throat> Jagdale मामांचा वचक होता आणि ते तिथले कारकुने वगैरे ओ अंगावरच यायचे, खेकसायचे, तुला पाहिजे कशाला, आम्ही जेवढाला पाठवू तेवढाला पाठवू कॉल, असं म्हणून पुन्हा यायचो. <coughs> माझे प्राचार्य ते इंगळे सरांना सांगायचो असं असं झाला बुवा. पण ते प्राचार्य इंगळे सरांचाच भाऊ त्या संस्थेच्या ऑफिसमध्ये होता. आणि मग एके दिवशी मला ते कॉल आला तिथला, ते का कॉल लेटर दिलं आणि मग इंटरव्ह्यू ठरला. इंटरव्ह्यूला माझे प्राचार्य इंगळे सर, संस्थेचे जनरल सेक्रेटरी कदम सर, खजिनदार रेवडकर आणि अंबादास पाटील वगैरे मंडळी इंटरव्ह्यूला होती. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर त्यांनी फक्त माझं नाव विचारलं रेवडकर सरांनी. आणि इंगळे सराला विचारलं तर तुला घ्यायचा विद्यार्थी तर विचार काय पाहिजे तर. मग ते इंगळे सर म्हणले माझा विद्यार्थी मला माहीत आहे तो काय ताकदीचा आहे ते, त्याच्यामुळं मला काय विचारायचं, तुम्हालाच काय विचारायचं विचारा. मग छोटे मोठे प्रश्न विचारून मग ते म्हणले तुला घ्यायचं तर आम्ही काहीच म्हणणार नाहीत म्हणून त्यांनी ते माझा इंटरव्ह्यू तिथं थांबवला आणि मला बाहेर पाठवलं. आणि लगेचच एक दुसऱ्या दिवशी मला ऑर्डर इंगळे सरांच्या ऑफिसमध्ये घेण्यासाठी बोलावण्यात आलं. तर इंगळे सरांनी ऑर्डर देतानासुद्धा एकोणीसशे म्हणजे तो चोवीस जानेवारी एकोणीसशे ऐंशीचा दिवस होता आणि नुकतंच त्यावेळेला मराठी साहित्य संमेलन पण तिथं भरलेलं होतं आमच्या त्या पटांगणामध्येच. आणि अशा वेळेला ती ऑर्डर आली मला ते चोवीस जानेवारीला. आल्यानंतर त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलावून घेतल्यानंतर ऑर्डर देताना मी पहिल्यांदा त्यांच्या पा दर पाया पडलो, दर्शन घेतलं आणि मग ते मला म्हणले, हे बघ जावळे, अरे तू मागासवर्गीय आहेस याची जाणीव तर तुला आहेच, पण मागासवर्गीयाबद्दलचा दृष्टिकोन समाजाचा काही बदललेला नाही, तुमच्याविषयी मतं काही बरोबर नाही. तर पहिला आम्ही एक एक मागासवर्गीय घेतला ते काही काम करत नाही, तर ते काय मला <coughs> माझ्यावर ते प्रसंग येऊ देऊ नको आणि तू प्रामाणिकपणानं काम कर. फक्त मी दोन तीन गोष्टी सांगतो तेवढ्या जीवनामध्ये पार. Number one, <clears throat> loyal to duty first, कामाची एकनिष्ठ असू दे. Loyal to institute third, institute second loyalty सांगितली. ज्या संस्थेत काम करतात तिच्याशी तुम्ही एकनिष्ठ असलं पाहिजे. And loyal to your authority under whose you are working, की ज्यांच्या हाताखाली काम करतायत त्याच्याशीसुद्धा एक प्रामाणिक असलं पाहिजे. ह्या तीन गोष्टी मला त्यांनी त्यावेळेला दिल्या. आणि लगेच मग पंचवीस तारखेला मला ये म्हणले, <clears throat> त्यांनी मला पंचवीस तारखेला वर्गावर घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर तिथं माझं इंट्रोडक्शन त्यांनीच केलं की he is a Professor P S Jawale, he is my student, no doubt he will teach and he will he will satisfy you, but cooperate him for some times, असं त्यांनी माझं प्रस्तावना करून दिली. आणि त्याच्यानंतर माझं वर्किंग सुरू झालं. दरम्यान आम्ही मला लगेचच ते फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशीलाच म्हणजे एक महिन्याच्या अंतरानंच साधारणपणे मला मुलगा झाला. त्याचं जे की नाव प्रवीण आहे, तो आता प्राध्यापक आहे पुण्याला. तर ते तिथं मग हळूहळू वर्किंग सुरू झालं. दरम्यान इथं सा इथं सासरवाडीकडं तर काहीच नव्हतं. मा माझ्या मामाची परिस्थिती जेमतेमच होती. त्याच्यामुळं नाईलाजानं मग त्या मा मामाच्या थोरल्या मुलाला माझ्याबरोबरच आणलं बार्शीला राहायला शिकण्यासाठी. दहावीपर्यंत तो होता माझ्याकडं. त्याच्यानंतर तो काही शिकला नाही. दोन तीन प्राध्यापक त्याच्या उशा खांद्याशी होते, पायथ्याशी, तरी पण त्याला काही त्याला घेता आलं नाही. तो झाला नापास दहावी. <clears throat> मग त्याचं वडिलांनी माझ्या परस्परच लग्न जमवलं बा नात्यातलंच. त्याचा खर्च लग्नाचा लग्नाचा खर्च.
मी साधारणपणे भागवला. त्याचं लग्न झालं. त्याच्यानंतर नंबर दो दोनचा मुलगा जो आहे तो एकनाथ मस्के, जो आतामध्ये कॅन्सरनं वारला, त्याचं लग्नाच्या वेळेला तर माझ्याकडं त्याची पत्रिका काढायलासुद्धा पैसा नव्हता, पण त्यांनी माझ्या परस्पर लग्न जमवून आले. आणि मग अशा रीतीने ते हळूहळू त्याचं पण कसंबसं लग्न केलं. पण दरम्यान माझा सासरा कॅन्सरनं इतका ग्रस्त झालेला होता, त्याला सोलापूरला ने, ट्रीटमेंट दे, सोलापूरहून इथं कॅन्सरला आण, कॅ इथं कॅन्सर हॉस्पिटल नुक नुकतं नुकतं झालेलं त्या स्थापन झालेलं होतं. आणि मग <clears throat> ह्या सगळ्या चक्रामध्ये त्या वेळेला सापडलो होतो मी. सासऱ्याला वेग हे लावून, सलाईन लावून त्या लग्नासाठी मला त्या मांडव्याला जावं लागलं त्या दुसऱ्या नंबरच्या पोराला, आणि त्याच गाडीत मला आणून त्याला ॲडमिट करावं लागलं. लग्न कसं बसं उरकलं, ते गेले. त्यानंतर सासराही साधारणपणे एक तेरा नोव्हेंबरला लग्न झालं आणि नऊ डिसेंबरला सासराही वारले. खूप प्रयत्न केले पण पैशाचा हे नसतानासुद्धा सोसायटी उचल, कोणाकडून उसने घे आणि असं करून ते भागवलं होतं मी. तर त्याच्यानंतर मग <clears throat> हळूहळू ते तिसरा पोरगा त्यांचा आणि पोरगी पण होती त्यांना अजून एक लहान अनमॅरिड, ते दोघं बहीण भाऊ मी घेऊन आलो इथं पुन्हा. ते आणि त्यांचं शिक्षण सुरू झालं. त्या पोरीलाही दहावीपर्यंत शिकवलं. आणि तो दोन नंबरचा आपला तीन नंबरचा जो भाऊ होता हिचा, त्याचं नाव भीमा, त्याला मग हळूहळू त्यांचं इथं संस्थेमध्येच त्या भीमाला संस्थेला विचारून त्याला नोकरी दिली. ते इंगळे सर आणि सुपे सर माझे म मला खूप ते मानायचे आणि त्याच्या माझ्या त्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांना विश्वास आला होता. त्यांनी एका शब्दावर माझ्या त्या मेहुण्याला घेतलं. त्यावेळेला फक्त पंधरा हजार डोनेशन होतं, माझ्याकडे पैसे द्यायला नव्हते. ते म्हणजे हप्त्या हप्त्यानं दे म्हणून पहिला हप्ता सात हजारात तो सुद्धा मी एका माझ्या सहकारी मित्राकडून तो व्याजानं की जो थोडेफार सावकारी करायचं त्याच्याकडून घेतलं आणि ते तिथं मी भरलेले होते. तर अशा रीतीनं मग हळूहळू ते संसार त्यांचा सुरू झाला. दरम्यान त्या दोघाची लग्न आम्ही लावून दिली एकमेकाला हे साटलोटं करून, आणि त्यांचं लग्न झालं, ते सुरळीत झाले. त्याला आता इथं तीन गुंठ्याची जागा मी दरम्यान कशी तरी घेऊन ठेवली होती. त्यातलेच आमचे माझ्या दरम्यान मुलांचा शिक्षणाचा खर्च चालू होता, तो शिक्षणाचा खर्च होता. माझ्या थोरल्या मुलाचं <clears throat> M pharmacy झालेला होता तो, त्याला ते नोकरी त्यानं इथं काही दिवस उस्मानाबादला केली. त्याच्यानंतर तो ह्याला गेला पुण्याला, की जिथं तो शिकला तिथं त्या संस्थेनं त्याला घेतलं. आणि मग ते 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 दोन हजार पाच साली त्याचंही लग्न केलं, त्याला बायको ग्रॅज्युएट करून दिली. आणि नंबर दोनची कन्या तिला एम एपर्यंत शिक्षण दिलं. एम ए माझ्याच मा विषय दिला इंग्रजी, आणि तिलाही <clears throat> जी एस टी ऑफिसर नवरा करून दिला. तिसरा मुलगा माझा एम बी बी एस आहे, डॉक्टर आहे. तोही बी जे मेडिकलमधून चांगल्या रँकला पास झाला आणि त्या त्याने आपली स्वतःची प्रॅक्टिस, स्वतःचं असं काही कौशल्य दाखवून, हुशारी दाखवून त्याच्यामध्ये तो आता परफेक्ट झालेला आहे. त्याला ते अकलूजची मुलगी करून दिली की जी बी एम एस आहे, ती पण डॉक्टर आहेत. अशा रीतीनं माझा थोडाफार आनंदी आणि प्रेरणादायी मला थोडासा माझा संसार सुरू झाला की ज्यामध्ये माझी बा अडाणी बायको, अडाणी अर्थानं या अर्थानं तिला फक्त शिक्षण येत नाही, म्हणजे लिहिता वाचता येत नाही, पण माणसं वाचता तिला खूप येतात. ते तिनं केलं आयुष्यभर, ते आपल्या भावाला सांभाळलं, मला साथ दिली आणि यातून माझा संसार उभा राहिला. मी जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते ऑगस्ट दोन हजार बारापर्यंतची सेवा इंग्रजी विषयामध्ये मी अध्यापन केलेली सेवा दिलेली आहे. माझे अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावर आहेत आणि त्याचा मला रास्त अभिमान आणि गर्व पण वाटतो. त्याचबरोबर <clears throat> एकूण माझे तिन्ही मुलं ते अत्यंत सुसंस्कारी, क्वालिफाईड आहेत आणि मनमिळाऊ आहेत. याच्यापेक्षा माणसाला अजून आयुष्यामध्ये काय पाहिजे? त्या अर्थानं मी खऱ्या अर्थानं आनंदयात्री आहे.